News मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम घेरडी जिल्हा परिषद व पंचायत समिती गणाचे ज्या युवक नेतृत्व असणारे सन्माननीय श्रीनिवास दादा करे यांच्याशी आम्ही CBS न्यूजच्या बाबतीत या संदर्भात चर्चा करूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज तुमच्या समेत आम्ही आलो आहे. आता आपण पाहतोय लागलीच आता सध्याच्या काळाच्या ह्याच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका जाहीर झालेल्या त्या आणि या गणामध्ये आपण सुरुवातीला की आवर्जून आपलं नाव लौकिक आपल्या कार्याचा आढावा या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर सुरुवातीला सर नमस्ते, आम्ही तुम्हाला सांगतोय की तुम्ही ह्या जिल्हा परिषद पंचायत समितीबद्दल आपण काय बोलू इच्छिता?
मी घेरडी पंचायत समिती गणातून इच्छुक उमेदवार आहे आणि माझी घेरडी पंचायत समिती गणासाठी माझी तयारी चालू आहे.
म्हणजे तुम्ही पंचायत समिती गणातूनच निवडणूक लढवणार आहात. जर वरिष्ठ नेत्याकडून जर जिल्हा परिषदची जर ऑफर आली तर तुम्ही काय सांगाल?
जर वरिष्ठ नेत्यांचा आदेश जर मिळाला, तुम्ही जिल्हा परिषद निवडणूकच लढवावी लागते, तरीही जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची तयारी आहे.
म्हणजे जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असे दोन्हीच्या तयारीत तुम्ही आहात.
हो.
निश्चितच तुम्ही त्यामध्ये निवडणूक लढवण्याच्या माध्यमातून असात. आज या ठिकाणी तुम्ही या जिल्हा परिषद पंचायत समिती आता तुम्ही पाहिले की नगरपालिकेच्या माध्यमातून जे बघितलं शेवटच्या क्षणाला ज्या गोष्टी झाल्या त्या त्या घडामोडी झाल्या त्या त्या संदर्भात जर पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये घडल्या तर या बाबतीत आपल्याला काय बोलावं वाटतं?
जर सांगोला नगरपालिकेसारखं जर जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी जर घडलं तर तालुक्यातील जनतेला हे नक्कीच आवडेल. जरी तालुक्यातील वरिष्ठ नेत्यांच्या युती झाल्या तरीही वरिष्ठ नेते आणि आमचे माननीय आमदार, आमचे मार्गदर्शक माजी आमदार शहाजीबापू पाटील साहेब हा नक्कीच आमचा विचार करतील.
सध्या तुम्ही पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक लढवू इच्छिता, बरोबर आहे की नाही? मग हे लढवत असताना सुद्धा पण तुम्हाला हे सुचलंच का की निवडणुका लढवण्यामध्ये आपण ह्यासाठी निवडणूक लढवतोय, तर ह्या माध्यमातून तुम्हाला काय करावं असं वाटतं त्या माध्यमातून?
गेली 10 वर्ष झालं मी समाजकारणाच्या माध्यमातून राजकारणामध्ये आलो. गेली 10 वर्षाच्या पाठीमागील काळात मी समाजकारणात माझा वेळोवेळी मदत करण्याचा एक मी ध्यासच घेतलेला आहे. कारण की 80% समाजकारण, 20% राजकारण ह्याच्याप्रमाणे त्याप्रमाणे मी समाजातील मला एक लोकांची सेवा करण्यासाठी मला ते आवडतं आणि लोकांची सेवा इथून पुढे लोकांची सेवा करावी लागेल आणि त्यासाठी कुठल्या तरी माध्यमातून कुठल्या तर पदामुळे त्या निवडणुकीच्या माध्यमातूनच हे शक्य आहे. ह्यामुळं मी पंचायत समिती निवडणुकीसाठी तयारी करतोय.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की समाजकारण आणि ह्या माध्यमातून तुम्ही आतापर्यंत समाजकारणाच्या माध्यमातून बऱ्याच अंशी ह्या घेरडी पंचायत समिती गणामध्ये अगदी तळागाळापर्यंत तुम्ही त्यामध्ये तुम्ही कार्य केलात. परंतु तुमचं असं म्हणणं आहे की हे आपण करत असताना सुद्धा जर राजकारणामध्ये जर आपण पडलो तर निश्चितच ह्याचा फायदा अजून जनतेला होईल असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर आहे?
हो, बरोबर आहे.
आणि त्यामुळं तुम्ही राजकारणात उतरताय आणि म्हणूनच तुम्ही राजकारणामध्ये यामध्ये सहभाग दर्शवताय.
हां, हो.
तर या सगळ्या गोष्टीमध्ये आता सध्या बघताय की निवडणुकीचं हे वार वाहत असताना सगळ्या गोष्टी आहेत, पण तुमच्या येणाऱ्या ह्याच्यामध्ये तुमची व्यूहरचना काय असणार आहे?
मी मी एक घेरडी पंचायत समिती घेण्यासाठी एक व्हिजन घेऊन मी या पंचायत समिती निवडणुकीसाठी उतरलो आहे. कारण माझं एक व्हिजन असं आहे, गेली माझ्या युवक बांधवांना आणि युवक मित्रांना मला एक घेरडी पंचायत समिती गणासाठी आणि जिल्हा परिषद गटासाठी एक MPSC UPSC करणाऱ्या युवकांसाठी मला त्यांना एक मार्गदर्शन केंद्र, त्यांच्यासाठी वाचनालय, अभ्यास केंद्र मला ह्या घेरडीसारख्या गावामध्ये एक मोठंसं मला स्थापन करायचं आहे. आणि त्या माध्यमातून आपल्या घेरडी पंचायत समिती गणातील, आपल्या जिल्हा परिषद गटातील युवक हा MPSC UPSCच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रात आणि देशात आपलं नाव लौकिक करावं. आणि असं अजून भरपूर काय आहे, कारण का कुणाचा घरकुलाचा प्रश्न असू द्या, कुणाच्या जनतेचा काय काय लोकांना तालुक्यासारख्या ठिकाणी सध्या येता येत नाही, कारण का त्या ज्या गरिबातील गरीब लोक आजही त्या पण सांगोल्यासारख्या तालुक्याच्या ठिकाणी येऊ शकत नाहीत. त्यांची मला माझ्यासारख्या जर युवकाला संधी दिली तर मी स्वतः त्यांची कामं स्वतः जाऊन त्यांचं काय प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी मी तालुक्याच्या ठिकाणी अवश्य प्रयत्न करेल.
म्हणून तुम्ही काही युवकांचा सुद्धा विचार करा, म्हणजे तरुण पिढीचा विचार करा, त्यांच्यासाठी ज्ञानार्जन वाढ, ज्ञानामध्ये भर पडावे आणि येणाऱ्या काळामध्ये त्या जिल्हा परिषद गटातून तुमचे युवक MPSC UPSC class 1 class 2चे अधिकारी व्हावेत, हे एक तुमचा मानस आहे. त्याचबरोबर ज्या लोकांना तालुक्यापर्यंत जाता येत नाही त्या लोकांसाठी तुम्ही तिथंच सोय उपलब्ध करून देतात असं तुमचं म्हणणं आहे. आता तुम्ही झालं तरुणाविषयी ज्याला तालुक्याला जाता येत नाही, परंतु तुम्हाला जे आता बघतोय आपल्या ह्या तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये, घेरडी जिल्हा परिषद गटामध्ये किंवा पंचायत समिती गणामध्ये की बरेच शेतकरी वर्ग आहात आणि त्या शेतकरी वर्गासाठी तुम्ही ज्या शेतीविषयी आणि त्या दुग्ध व्यवसाय असे दोन्ही व्यवसाय येतात, म्हणजे या दोन्ही माध्यमात तुम्हाला त्यांच्या बाबतीत काय बोलावं असं वाटतं?
शेतकऱ्यांसाठी खूप काही पंचायत समितीच्या माध्यमातून करण्यासारख्या गोष्टी आहेत. कारण का मी पंचायत समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सर्व काही त्यांच्या जर वस्तूला पाहिजे असेल तर पंचायत समितीच्या ठिकाणी जावं लागतं. आणि शेतकऱ्यांना कुठलीही अडचणी आली तरी त्या शेतकऱ्यांचं प्रश्न हे माझ्यासारखा लोकप्रतिनिधी सोडवण्यासाठी, माझ्यासारखा लोकप्रतिनिधी ह्या पंचायत समितीच्या सभागृहात जाण्यासाठी मला एक लोकांनी विश्वास टाकून जर संधी दिली तर मी अवश्य शेतकऱ्यांचे, दूध व्यावसायिकांचे सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेल.
बऱ्याच वेळा अंशी आपण तुम्ही त्या ह्या शेतकऱ्यांशी संवादात शेतकरीचा मुलगा आहात, त्या माध्यमातून तुम्ही त्यांचा अनुभवही आहे, बऱ्याच अंशी दुधाचे पण तुम्हाला माध्यम आहे, त्याही बाबतीत माध्यम आहे. पण येणाऱ्या काळामध्ये तुम्ही हे सगळे बघताय की दुधाचे दरवाढ असेल किंवा कृषीविषयक जे धान्य आपले आहेत म्हणजे जे पिकवतात त्या धान्याबाबतीत किंवा जे हमीभाव दिला जातो त्या बाबतीत तुम्ही समाधानी आहात का, त्या बाबतीत तुमच्या काही रचना आहेत?
आज जर शेतकऱ्यांचा विचार केला तर ही शेतकऱ्यांसाठी सध्याच्या दराची परिस्थिती, दूध व्यवसायाची परिस्थिती, दूध व्यवसायाच्या दराची, दुधाच्या दराची परिस्थिती ही खूप हलाखीची आहे. शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीच्या गुणवत्ता दुधासाठी तर 40-45 रुपये गाईच्या दुधाला दर, 60-65 रुपये म्हैस दुधाला दर, असं जर दुधाला दर मिळाले तर शेतकरी जगू शकणार आहे. त्यासाठी जर आंदोलन उभं करावं लागलं तालुक्याच्या सारख्या ठिकाणी तरी आम्ही शेतकऱ्यांसाठी अवश्य प्रयत्न करून लढून आम्ही ते प्रश्न मार्गी लावू त्यांचे.
की बऱ्याच लोकांना की रस्त्याबाबतीत जे अडचण आहेत, थोडक्यात पाणंद रस्ते म्हणतो आपण, तर त्या पाणंद रस्त्याच्या बाबतीत किंवा त्या बाबतीत असं जर शेतकऱ्यांच्या काय व्यथा असतील तर त्या बाबतीत आपण काय बोलू शकता का?
शेतकऱ्यांच्या पाणंद रस्त्याच्या व्यवस्था, हा पाणंद रस्ता आता सरकारने जे एक धोरण राबवलं आहे, मागेल त्याला रस्ता, त्या रस्त्याच्या माध्यमातून तहसीलदारपाशी बसून आणि तालुक्याच्या लोकप्रतिनिधी समोर बसून आम्ही ज्या शेतकऱ्यांसाठी जो रस्त्याच्या अडचणी आहेत त्या 100% रस्त्याच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
दुग्ध व्यवसायाविषयी, रस्त्याविषयी, पाणंद रस्त्याविषयी, पण अजून एक तुम्हाला आवर्जून आम्हाला विचारावं लागतं की शेतकऱ्याला संलग्न असणार म्हणजे शेतीसाठी आज जे शेतकरी आपले पाहतोय की त्यांना वीज पुरवठा जो होतो तो दिवसा त्यांना कमी पडतो किंवा दिवसा होत असेल, संध्याकाळच्या टायमाला जर असेल किंवा वीज खंडित होते, त्या बाबतीत आपल्याला वीज बाबतीत काय बोलू शकाल?
शेतकऱ्यांच्या जो भारनियमाचा जो विषय आहे, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी जर निवडून दिला तर आम्ही ज्या महावितरण जे आहेत त्या महावितरणला जाऊन ज्या साहेबांना आम्ही जाब विचारू आणि आम्ही प्रयत्न करू आमच्या माध्यमात असेल किंवा अजून आमच्या मार्गदर्शन जे आमचे जे नेते असेल त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जो दिवसा लाईट ही शेतकऱ्यांसाठी मिळाली पाहिजे ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण की शेतकऱ्यांना जे रात्रीच्या लाईटीमुळं ज्या अडचणी निर्माण होतात हे एका शेतकऱ्याच्या मुलालाच माहीत आहेत. कारण की शेतकऱ्याचा मुलाला माहीत असतं ज्या संध्याकाळी ज्या रानात ज्यावेळेस सर्वजण झोपलेले असते तर त्यावेळेस शेतकरी हा रानात असतो, कारण का रात्रीच्या लाईटीमुळे तो रानात असतो. त्यामुळं हा प्रश्न आहे, तो प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू आणि वरिष्ठांना आम्ही ज्या लोकांना शेतकऱ्यांना एक विनंती करतोय, ह्याच्यासाठी आम्ही एक मोठं आंदोलन उभा करू आणि लवकरच सरकारला एक सरकारच्या एक तोंडून एक आश्वासन घेऊ आणि त्याच्यावर जे लाईटसाठी दिवसा लाईट मिळावी ह्यासाठी प्रयत्न करू.
महिला सक्षमीकरणाबाबतीत आपलं काय मत असेल?
महिला सक्षम करण्यासाठी जर आपल्याला जर ज्या त्या प्रत्येक गावात घेरडी गण असो, घेरडी जिल्हा परिषद गट असो, प्रत्येक गटामध्ये महिलांसाठी जो आम्ही आपल्या घेरडीसारख्या गावात मोठं सर्वात मोठं गाव आहे, त्या गावामध्ये जर आपण एक पोलीस स्टेशनची मागणी आहे, पोलीस स्टेशन आहेच घेरडीसारख्या ठिकाणी, पण तिथं एक दोन सध्या म्हणजे दोन कॉन्स्टेबल नेमून तिथं कायमस्वरूपी रहिवासी राहावा. आणि बाकीचा जर विचार केला जर महिला आणि युवकांचं आणि महिलांसाठी बरंचसं काही करण्यासारखं आहे. प्रत्येक ठिकाणी शौचालयाची गरज आहे. प्रत्येक मोठमोठ्या गावामध्ये शौचालय महिलांसाठी मिळत नाही. जर माझ्यासारख्या उमेदवाराला जर संधी दिली तरी प्रत्येक ठिकाणी घेरडीसारखं प्रत्येक गाव वाईज आणि प्रत्येक ठिकाणी शौचालयाची व्यवस्था बाकीच्या आज भरपूर महिलांसाठी सुविधा करण्यासारख्या आहेत.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या ज्या योजना आहेत त्या योजना आतापर्यंत काही लोकांपर्यंत पोचलेत किंवा नाही पोचलेत किंवा पोचत नसतील.
आज येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर मला लोकप्रतिनिधी म्हणून घेरडी जिल्हा परिषद गटातून आणि गणातून जर मला विजय मला मिळाला आणि तो मिळणारच आहे. जर ह्या लोकांसाठी ज्या योजना जिल्हा परिषद असो पंचायत समितीच्या योजना ज्या आहेत त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचत नाहीत, हे सुद्धा कारण का ज्या लोकप्रतिनिधी जो आपण निवडून दिलेला असतो तो एक लोकप्रतिनिधी त्या तालुक्यातील अधिकाऱ्यांचा एक दलाल बनलेला असतो. कारण का हा योजना जर सामान्यपर्यंत पोचल्या तर त्या योजनेचा लाभ हा सामान्य व्यक्ती घेईल, म्हणून ह्या योजना वरच्यावर दाबल्या जातात. त्या योजना मी सर्वसामान्यपर्यंत नेण्याचा प्रयत्न करेल आणि त्या योजनेचा 100% लाभ सर्वसामान्य लोकांना त्याचा 100% फायदा करून देईल.
जे आपण निवडून आल्यानंतर आपण ह्या प्रयत्नवादी राहाल सगळ्या गोष्टी माध्यमातून आणि निवडून आल्यानंतर सुद्धा आपल्या ह्या योजना त्यांच्यापर्यंत कितपत पोचायला या बाबतीत तुमचं काय मत आहे?
त्या मी 100% ह्या योजना, सर्व योजना सामान्य व्यक्तीपर्यंत 100% पोचवणार हे मी निवडून यायच्या अगोदर बोलतोय. तीच पद्धत माझी निवडून आल्यानंतरही हीच पद्धत राहील. कारण बोलणं, तुमच्यासमोर पत्रकारांनी जर प्रश्न विचारला तर बोलणं एक आणि करणं एक अशी माझी पद्धत नाही. बोलायचं आणि करायचं हेच मी पहिल्यापासून करत आलो आहे आणि तेच काम मी कायमस्वरूपी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत जनतेच्या सेवेसाठीच माझं काम राहील.
या सगळ्या गोष्टी बाबतीत आढावा घेतला, परंतु ज्या गोष्टीकडून आपण सगळ्यात महत्त्वाचं जे आता आपल्याला पाहायला मिळते, ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत ह्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आज आपण बघतोय प्रायव्हेटेशनचं प्रमाण एवढं वाढलं आहे की अगदी इंग्लिश मिडियमच्या शाळा वगैरे अशा भरपूर प्रमाणामध्ये निघालेल्या आहेत. आणि त्यामुळे काय वाढलं आहे की जिल्हा परिषद शाळांचं महत्त्व फार कमी होत चाललं आहे. आणि एवढ्या तुमच्या आता सध्याच्या या सगळ्या गोष्टीमध्ये करत असताना सगळ्यात महत्त्वाचं नेते आम्ही तुम्हाला सुचवू इच्छितो की आज तुम्ही एवढं सगळं करत असताना ह्या जिल्हा परिषद शाळा आहेत ह्या जिल्हा परिषद शाळेकडं तुम्ही आवर्जून या ठिकाणी लक्ष द्यावं असं आम्ही या ठिकाणी तुम्हाला एक आशावादी व्यक्त करतो.
मला एक तुम्ही हा प्रश्न विचारला याचा मी एक माझा एक आनंद व्यक्त करतो. कारण का मी जिल्हा परिषद शाळेबद्दल माझं खूपच माझं प्रेम आहे जिल्हा परिषद शाळेवर. ते का प्रेम आहे, कारण का मीही चौथीपर्यंत जिल्हा परिषद शाळेमध्येच मी शिकलो. कारण का मला जिल्हा परिषद शाळेमध्ये जर माझा 16व्या माझ्या वाढदिवसापासून माझ्या आज 29व्या वाढदिवसापर्यंत मी माझा वाढदिवस हा मी जिल्हा परिषद शाळेमध्ये माझा साजरा करतो. आज एक मला बाब निदर्शनास आली, मी आतापर्यंत जो माझे वाढदिवस साजरे करत होतो तो वाढदिवस मी जिल्हा परिषद शाळेत करत होतो. आज मी घेरडीपूर पंचायत समिती गणामध्ये माझा जिल्हा परिषद शाळेत प्रत्येक शाळेत माझा वाढदिवस मी साजरा केला. त्यावेळेस माझ्या बाब लक्षात आली की ह्या दुसऱ्या प्रायव्हेट स्कूल, दुसरी ज्या तालुक्यावाईज ज्या काही आहेत जे छोटे छोटे हायस्कूल, प्राथमिक विद्यालय, त्यामुळं प्राथमिक जिल्हा परिषद शाळा ह्या ह्याच्यातील पटसंख्या हे खूप कमी प्रमाणात दिसायला लागली. त्या कमी प्रमाणात पटसंख्या जो माझा एक जर माणूस आहे असा आहे की प्रत्येक पालकांना आणि जो गावात राहतो त्या पालकांना आपला मुलगा जिल्हा परिषद शाळेमध्येच चौथी सातवीपर्यंत शिकवावा आणि नंतरच घेरडीमधून तालुक्या ठिकाणी आपला विद्यार्थी शाळेमध्ये घालावा. कारण का ज्या शासनाच्या योजना आणि शासनाची शाळा म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ती शाळा म्हणजे जिल्हा परिषद. त्याचा एक विचार करण्यात मी प्रत्येक शाळेमध्ये भेटलो, काही ठिकाणी मला पटसंख्या कमी दिसली, काही ठिकाणी शाळेची दुरावस्था मला दिसली. त्या शाळेच्या दुरावस्थेमध्ये मला एक निदर्शनास आलं की ह्या ठिकाणी कुठंतरी लोकप्रतिनिधी कमी पडतोय. कारण का लोकप्रतिनिधीचं ग्रामपंचायतच्या माध्यमातून जो निधी खर्च केला जातो हा फक्त कागदावरच खर्च केला जातो. कारण की ह्या शाळेमधील प्रत्येक शाळेमध्ये जर बघितलं, ज्या शाळेमधील खिडकी, वरचा स्लॅब, खालची फरशी हे सर्व अत्यंत खूप ही म्हणजे चुकीच्या पद्धतीने ज्या शाळेत जुनी ज्यांनी ठेकेदारानं काम केलेलं असतं किंवा ग्रामपंचायतीनं काम केलेलं असतं, हे खूप निकृष्ट दर्जाचं काम केलेलं असतं. माझी एक विनंती आहे, कुठलाही ठेकेदार असो किंवा जो ग्रामपंचायत जी शाळेला जिल्हा परिषद शाळेला निधी खर्च करत असते, त्यावेळेस त्या शाळेमध्ये जाऊन आपली शाळा जसं आपण घर आपलं स्वतःचं बांधत असताना जसं आपण रंगरंगोटी करतो, काचा चांगल्या गॉगल काचा बसवतो, स्लाब मारतो, PVP करतो, असं करत असताना जर आपल्या त्या शाळेत जाऊन बघावं, जसं आपलं घर असतं तशीच आपली शाळा बनली पाहिजे. आणि मी भविष्यात अशा शाळा प्रत्येक माझ्या गणात जिल्हा परिषद गटात अशा शाळा मी बनवण्यासाठी मी प्रयत्न करेल. आणि शासनाकडून ज्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून निधी खेचून आणून ह्या शाळेंची डागडुजी असेल, प्रत्येक ज्या शाळेंचं काय शौचालय असेल, ग्राउंडचं असेल, संरक्षण भिंत असेल, हे सर्व कामं मी स्वतः समोर थांबून ठेकेदाराकडून करून घेईल.
यासाठी तुमचे काय प्रयत्न असतील?
त्यासाठी आता शासनाचा का नियम निघाला आहे, 25 पटाच्या जी शाळा 25 पटाच्या खाली येते त्या शाळेला एकही शिक्षक, एक शिक्षक असावं. ह्या शासनाच्या धोरणामुळं आम्ही शासनाला विनंती करणार आहे आणि पत्रव्यवहार हा करणार आहे. कारण का ह्या शाळाकडं जी शाळा प्राथमिक शाळा आहे, जी निःशुल्क शाळा आहे, त्या शाळेवर तुम्ही प्रत्येक ज्या शिक्षकांना भरपूर पगार आहेत तो थोडा पगार कमी करून पटाची संख्या वाढवणे आणि ती पटाची संख्या वाढवल्यावर शिक्षकाची कमतरता भासणारच नाही. ह्याच्यासाठी शासनाला आम्ही लक्ष स्वतः वेधायला होणार लक्ष.
धन्यवाद नेते. आपण या ठिकाणी पाहिलं की घेरडी जिल्हा परिषद व पंचायत समिती गणातून श्रीनिवास दादा करे यांनी आता त्यांची नुकतीच CBS न्यूजचे आपली चर्चा संवाद साधला. त्यामध्ये CBS न्यूजला त्यांनी आपला असणाऱ्या भविष्यातला यदा कदाचित पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, वरिष्ठांच्या माध्यमातून जो आदेश येईल त्या आदेशाचं पालन करून दिली जर संधी त्याचं निश्चितच सोनं करू, अशा संदर्भात यामध्ये त्यांनी आम्हाला CBS न्यूजला त्यांनी आपली चर्चा संवादामध्ये आपला संवाद साधला. त्याबद्दल आम्ही त्यांचं या ठिकाणी CBS news मराठीच्या वतीने आम्ही त्यांचं धन्यवाद मानतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद.